तर आपण आहोत मौजे बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आणि इथे ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होणार आहे. आपल्यासोबत यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. पूर्ण मैदानाचं नियोजन कसं असणार आहे, फाटी कशी आहे, नियमावटी काय असणार आहेत, हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. तर चला आपण आता सुरुवात करूया. तर मला सांगा, हे मैदान किती तारखेला होणार आहे आणि कशा निमित्त मैदान होत आहे?
हे यात्रेचं मैदान आहे पारंपरिक. बंदीच्या काळात तेवढं बंद आहे, नाहीतर चाळीस एक वर्ष आम्ही मैदान भरावतो. मैदान रीतसर होतं आमचं.
हे किती वर्षाची परंपरा आहे?
ही एक्केचाळीस वर्षाची परंपरा आहे. हा, बंदीच्या काळात तेवढं आमचं मैदान झालं नाही. रान एक एकदम एक नंबरच आहे. बैलांना काय सुद्धा हे नाही. एक हजार फुटाचा पल्ला आहे, चौदा फुटाच्या फाट्या आहेत त्या.
मैदानाचं स्वरूप काय असणार आहे, आदत का ओपन?
मैदान ओपनच आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय आहे?
मैदान रस्त्याच्या कडेलाच आहे. गाडे गाडे पेट्रोल पंपाच्या समोरच. ज- चार पाच वर्ष झालं जिथं भरतंय त्याच फाटीव मैदान आहे.
हम्म. बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवट.
बक्षीस आमची सात आहे ती. पहिलं एकसष्ट हजार आहे, दुसरं दुसरं एक्केचाळीस हजार आहे, तिसरं एकतीस, चौथं एकवीस, पाचवं अकरा, सहावं नऊ, सातवं सात.
असे एकूण किती बक्षीस आहेत?
सात बक्षीस आहे.
ऑनलाईन नोंद क- अ, सुरुवात कधीपासून झाली आहे?
ऑनलाईन नोंद कालपासून चालू झाली. ऑफलाईन उद्या बारा वाजेस्तोवर, मग आठल्या दिवशी बारा वाजेस्तोवर आहे.
ऑनलाईन नोंद कधीपर्यंत करता येईल?
ऑनलाईन पंधरा तारखेपर्यंत चालूच आहे, सकाळी आठ वाजेस्तोवर.
हम्म. तुम्ही आवाहन काय कराल मैदानात जे ऑनलाईन नोंद संदर्भात तुमचं आवाहन काय असेल?
गा गाडी मालकांना एक आव्हान आहे, सगळ्यांनी या रीतसर मैदान होणार आहे. बघ, शासकीय नियमाप्रमाणे होणार आहे, शासकीय मान्यता आहे आणि बैलगाडीच्या संघटनेच्या नियमाप्रमाणे होईल. तरी सर्व गाडी मालकांनी उपस्थित राहावे.
अ, मैदानाचे गट कधी काढले जातील?
म- मैदानाचे गट अ, न- नऊला चालू होणार मैदानातच.
मैदानाची परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली आहे?
परवानगी पू मिळालेलीच आहे पूर्ण.
हं. मला सांगा, मैदान कशा प्रकारे तयार करण्यात आले?
एक हजार फूट पल्ला आहे मैदानाचा आणि साधारण रान काळवट आहे पूर्ण. बा चौदा फुटाच्या आसपास फाटे आहे सगळे, प्रत्येकी एकसारखे आहे, सगळे फाटे एकसारखे आहे. ते थांबायला बी जागा छान आहे. पाण्याची ह्याची सोय चांगली व्यवस्थित केलेली आहे.
एकूण फाट्या किती आहेत?
एकूण फाट्या नऊ आहेत, त्या सात सातनं गाड्या पाहणार आहेत.
फाटीच्या आतातमधील अंतर किती आहे आणि एकूण पल्ला किती असणार आहे?
चौदा फूट आहे. पल्ला हजार फुटाचा आहे.
अ, सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुट्टीच्या खेळ ठिकाणी दहा गट थांबू शकतात, एवढं अंतर ठेवलंय पाठीमागे.
हं. निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
चारशे फूट आहे.
काही धोकादायक वगैरे पुढे?
नाही नाही, काही अडचण नाही, सगळं व्यवस्थित आहे इथं. काय थांबायला ह्याला जागा छान आहे.
दोन्ही साईडला मैदानाच्या दिवशी अ, किती टक्के बॅरिगेट करण्यात येणार आहे?
साधारण बघा अं, नाही, दोन्ही बाजूला येईल की साधारण चारशे चारशे फूट बॅरिकेड आहे.
अ, मैदानाच्या दिवशी पशुवैद्यकीय अधि- अधिकारी उपस्थित राहणार आहेत?
हो आहे, पशुवैद्यकीय आहे आहे.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी करण्यात आली आहे?
पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे.
अ, हे ब- अ, बैलगाडी संघटनेच्या अनुसार मैदान होणार आहे का?
हो, अखिल भारतीय बैलगाडी बैलगाडी संघटनेच्या अध्यक्षतेखाली होणार आहे.
अ, या मैदानावर बैलाच्या कोणत्या अवयवावर निकाल दिला जाईल?
तो जो पुढं जे अवयव असेल त्या तोंडावरती किंवा पायावरती जो कोणता कोणता अवयव असेल त्याच्यावरती दिला जाईल.
गट सेमी फायनलला जर विजेता चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला असेल तर ती गाडी बाद करण्यात येईल का?
हो, बा बाद करण्यात येणार आहे. ती काय अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार, त्यामुळे काय.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
साधारण अं, पाच ते सहा गटाच्या आसपास ऑब्जेक्शन घ्यावं त्यांनी, कोणाला घ्यायचे त्यांनी. परत सेमीला वगैरे ऑब्जेक्शन घेतलं जाणार नाही.
गटाला जर समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असेल?
गटाला काय सामान निकाल नाही बाबा.
समान निकाल असेल.
आणि सेमीला जो आहे तो चिट्ट्या टाकून किंवा रेतसर काय सेमीला जर संगनमत जवळ झालं त्यांचं तर ठीक आहे, नाहीतर मग दोन्ही गाड्या खाली पाठवायच्या.
तर मला सांगा, हे आयोजनबद्दल तुम तुमचं काय मत आहे आजच्या?
सगळं जगात चाललंय, सगळ्यात मराठा ते त्या त्या म- प्रमाणे अड्डा सगळं ओके होईल, त्यात काय अडचण येणार नाही. जी वरनं कमिटी सांगेल वरची त्या कमिटीवर अड्डा होणार, यात काय अडचण येणार नाही. इथलं कोण काय व- अडचण येऊ शकत नाही इथं. म्हणजे हे पारंपरिक मैदान आहे, हे एकेचाळीस वर्ष मैदान आहे. त्यामुळे त्या मैदानात कुणीही माणूस काय म्हणणार नाही. ह्यांची पहिल्यापासून परंपरा आहे, ह्यांच्या इथल्या गावातली बैल पळवली मराठा सगळ्या वगैरे जगाला माहिती आहे. त्यामुळे इथले काय अडचण अडचण याची गरजच नाही.
ऑनलाईन नोंदी संदर्भात तुमचं काय सांगणं असेल?
आला नोंदणी म्हणजे कसं आहे, त्यांची नोंद आता चालू आहे. पंधरा तारखेला त्यांचं नऊ वाजता नोंद आहे.
मला सांगा, अ, हे मैदान ओपन ओपनच आहे तर लॉबी टचचा नियम कसा असणार आहे?
हो, ते जसं लॉबी टचला फक्त लॉ लॉबी टचला निकाल नाही, म्हणजे बाहेर गेली तर तासात आलं तर त्याला देता येईल, परत बाहेर गेली तर त्याला निकाल नाही, लॉबी टचला निकाल नाही. बैल तासाच्या बाहेर गेला तर निकाल नाही. निकाल परत त्यांची यात्रा कमिटी करेल ती पूर्व दिशा ना, वरवाल्या संघटनेनं सगळं होणार, नियम ह्यांचा बदल होणार नाही. वरला नियम आहे त्यात पाळणार आहे. आणि पहिल्यापासून परंपरा ह्यांची नियम आहे, ह्यांनी कधी घोटाळा केलाच नाही नियमात. आणि चरांचीर्ण मैदान आहे, माणसं सळी मार्गी आहे ती, कधी कोणाच्या मनात येणार नाही अशी माणसं वाईट वगैरे करते, कारण ह्यांच्या गावाचा बैल एक नंबर हुकमी पळत आहे.
गावातल्या गाड्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
त्यामुळं हा
गावातल्या गाड्या
गावातल्या गाड्या सुद्धा रितसर पाहणार, तिथं काय अडचण येणार नाही, त्यांचा स्वतःचा गट निघणार नाही, त्यांचं काय निघणार नाही, सगळं गाव ठरविल त्या पद्धतीने सगळं जगात जसं चाललं रोड तशीच पाहणार गाड्या. गावातला माझा तुझा कमी ओळखला जाणार नाही आणि त्यांचं सगळं रितसर होणारच आहे. त्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि सगळी सगळी मार्गी माणसं आहेत पहिल्यापासून, कधी माझा तुझा कधी निकाल नाही, तुझा आणि माझा असं कधी म्हणत नाही. त्यामुळं स- संघटना करेल ती पूर्व दिशा यांची.
सुट्टीच्या ठिकाणी पट्टी असणार आहे का?
हो, पट्टी असणार आहे.
नियम काय राहणार आहे पट्टीचा?
नियम जसं संघटना नियम आहे त्या पद्धतीने नियम चालणार.
बरं, मला सांगा तुमचं नाव काय?
सुशांत जगदाळे.
मग तुम्ही काय सांगाल आजच्या या आयोजनाबद्दल?
आयोजन हे चांगलंच होणार आहे, त्यात काय वादच नाही. हम्म.
जे नोंदणी असणार आहे त्याबद्दल तुमचं मत काय असणार आहे? नोंदणी जी आहे त्याबद्दल तुमचं मत काय असणार आहे?
नोंदणी ऑनलाईन पण राहणार आहे, हित मैदानात पण बारा वाजेपर्यंत राहणार आहे.
तर मला सांगा, सुट्टीला किती कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे?
सुट्टीला एक कॅमेरा आहे,
आणि निकाल रेषेवरती एकूण किती कॅमेरे आहेत?
दोन आहेत.
मला सांगा, लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर असणार आहे?
पुण्यातला एक टी एल सी
सुट्टीला झेंडापंच कोण असणार आहेत?
झेंडा पंच काय हम्म.
आणि या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
समालोचक प्रताप काका.
आणि जर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती वेळ असेल?
ऑब्जेक्शन घ्यायलाच लागणार आहे की वरूनच ते नियम आहेत ना.
मैदानाच्या ज्या त्या अपडेट तुम्ही बैलगाडी मार तुम्ही बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ग्रुपमध्ये शेअर केल्या जातील का? ज्या त्या अपडेट
काय केले?
ज्या त्या अपडेट शेअर केल्या जातील का?
हो, केले जातील.
तर आपल्यासोबत आहेत नाना आहेत, विठ्ठल नाना आहेत. तर मला सांगा, हे जे नियोजन होणार आहे तुमच्या स्वतःच्या गावामध्ये जे नियोजन होत आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नियोजन सगळं व्यवस्थित होणार. खाली सुट्टीला याला जरी पाय पुढं असला, फटीवर जरी पाय असला तरी आम्ही गाडी ती बाद देणार. फटीच्या पाठीमागे सगळ्याला नियम सारखा ठेवणार आहे. ती निकाल रे खाली फटी आपण टाकतोय, त्या फटीवर जरी पाय असला तरी ती गाडी आम्ही बाद धरणार. आणि निकाला कॅमेऱ्यात बघून सगळ्या दोन्ही अँगलनं बघून निकाल देणार. मग ती गावची जरी गाडी असली तरी निकाल क्लिअरच देणार.
चालेल. हे नियोजन पूर्ण तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचं लाभलं यामध्ये?
यात्रा कमिटीचं, ग्रामस्थ सगळ्या भ- भरपूर जणांचं हे आहे आणि दरवर्षीप्रमाणे ती ज्योतिबा यात्रेनिमित्त हे मैदान असतं. पुढं खाली बी जागा आहे, पंधरा पं चौदा पंधरा फुटाची फाटी ठेवलेली आहे. अं, नाही, रुंदी. हा पल्ला एक आठ आठशे नऊशे फूट पल्ला आहे. पुढं थांबाय जागा भरपूर आहे. पाठीमाग खाली दहा दहा गट गेलं तरी था झोपायला जागा भरपूर आहे खाली.
जे बैलगाडा चालक मालक असतील त्यांना तुमचं काय आव्हान असेल या मैदानासाठी?
आव्हान काय, सगळ्यांना आवर्जून यावे, व्यवस्थित मैदान होईल. पार्सलिटी यात काय होणार नाही.